मित्रांनो, नवीन कविता सादर करत आहे ती उपेक्षितच. कविता कशा प्रकारे आवडते सांगायला विसरू नका मित्रांनो. जन्माआधीपासूनच जन्मा आधीपासूनच वैरी, जन्मा आधीपासूनच वैरी तिचा हा समाज बनला, तिचा हा समाज बनला. पोटातूनच भ्रूणहत्या करून, पोटातूनच भ्रूणहत्या करून दैवानं तिचा खेळ मांडला, दैवानं तिचा खेळ मांडला. निष्ठूर झाला समाज इतका, निष्ठूर झाला समाज इतका, जो तो तिला शोधतो आहे, जो तो तिला शोधतो आहे. एकीकडे करून देवीची पूजा, एकीकडे करून देवीची पूजा, दुसरीकडे हत्या करतो आहे, दुसरीकडे हत्या करतो आहे. शिकून सवरून स्त्री झाली, शिकून सवरून स्त्री झाली, मोठी विद्वान झाली सबला, मोठी विद्वान झाली सबला. सुशिक्षित समाज ओरबडतो तिला, सुशिक्षित समाज ओरबडतो तिला, मानुनी सदैव अजूनही आपला, मानुनी सदैव अजूनही आपला. नवरात्रीत करती देवीचे जागर, नवरात्रीत करती देवीचे जागर, भारतात मोठ्या उत्साहाने साजरा, भारतात मोठ्या उत्साहाने साजरा. पण अजूनही आहे तिच्याकडं, पण अजूनही आहे तिच्याकडं पापी लोकांच्या क्रूर नजरा, लोकांच्या क्रूर नजरा. कधी होईल तिच्या निर्दयी, कधी होईल तिच्या निर्दयी वेदनांचा अंत या आयुष्यात, वेदनांचा अंत या आयुष्यात. का उपेक्षितच राहील सदैव, का उपेक्षित राहील सदैव. घेता येईल का जीवनाचा तिला आनंद, घेता येईल का तिला जीवनाचा आनंद. तर मित्रांनो, अशा प्रकारे कविता होती. कविता कशी वाटली सांगायला विसरू नका.